ऊसतोड संघटनेच्या वतीनं ताईसाहेबांचं या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या स्वागताच्या नंतर पाटोदा तालुक्याच्या वतीने ताईसाहेबांचं स्वागत होत आहे. उपस्थित असलेले आपण सर्वच जण, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच जण स्वागताला उचित पात्र आहेत. मात्र वेळेअभावी शब्दसुमनांनी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय आमदार नारायणजी कुचे यांचं स्वागत आहे. आमदार मनोजजी कायंदे यांचंही स्वागत आहे. इतर सर्व आमदारांचं मनापासून सहर्ष स्वागत या ठिकाणी आहे. सगळ्यांनी खाली बसा. यानंतर लगेचच आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी दबंग खासदार आदरणीय प्रीतमताई आपल्याला शुभेच्छा देत आहेत, प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करतायत. जोरदार टाळ्याने आपण प्रीतमताईंचं स्वागत करायचं आहे आणि ताईसाहेबांना विनंती करायची, या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करायचं आहे, शुभेच्छा आपण या निमित्तानं द्यायच्या. बाकी सगळे खाली बसून घ्या स्टेजवरती. आता सगळ्यांना विनंती आहे.
राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान बाबा की. आणि आता तुमची सगळ्यांची लाडकी घोषणा. कोण बोलतंय माईकवर? भगवान बाबा की, भगवान बाबा की. आणि लहानपणापासून आर्यमान पंकजाताईंचा मुलगा आपला आर्यमान दादा ही घोषणा दुरुस्त करतोय. ती घोषणा दुरुस्त करून आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा म्हणूया, Monday to Sunday, Monday to Sunday. आज इतक्या वर्षांनंतरही ही घोषणा बदलली नाही आणि कधी बदलणारही नाही, कारण गोपीनाथ मुंडे या नावामध्ये अशी ताकदच आहे, अशी जादूच आहे आणि त्या जादूमुळे आज इथे भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये आपण सर्व दसऱ्याचे आशीर्वाद घेण्यासाठी, पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी इथे आलेला आहात. आवाज येत नाहीये.
दिसत नाहीये. ऐकू येत आहे का? मागच्या लोकांना ऐकू येत आहे का? हात वर करा. सगळ्यांना ऐकू येत आहे? दिसत नाहीये. मी तुमच्यापर्यंत पोहोचत नसले तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. त्यामुळे आज तुम्हाला आपल्या सर्वांनी, आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व गैरसमजांच्या, जातीच्या, धर्माच्या, प्रांतांच्या चौकटीचं सीमोल्लंघन करून अखंड भारताच्या विकास यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते. आपले भगवान बाबा हे ऐश्वर्य संपन्न आहेत. ऐश्वर्य म्हणजे पैशाचं, गडगंज संपत्तीचं, धनाचं, दागिन्याचं ऐश्वर्य नाही, तर विचारांचं ऐश्वर्य आहे. म्हणून एकर विका पण शिका हे ऐश्वर्यवान विचार देणारे आपले भगवान बाबा आहेत. त्यांच्या जन्मभूमीमध्ये आपण आज इथे सर्व उपस्थित आहोत. मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर लगेचच आदरणीय हरिभक्त परायण राधाताई आईसाहेब आपल्या शुभेच्छा देतील, आपलं मनोगत व्यक्त करतील.
संताचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे. राष्ट्रसंत भगवान बाबांनी सुरू केलेला दसरा मेळावा आणि त्यानंतर या देशाचे लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी दसऱ्याची परंपरा मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली आणि त्याच्यानंतर आपल्या सर्वांच्या लोकप्रिय नेत्या, महाराष्ट्राची रणरागिणी, आपली वाघीण पंकजाताई गोपीनाथ मुंडे. सर्वांनी एकदा वर हात करा, आपण ताईच्या पाठीशी आहोत असे. वा! गल्लीपासून दिल्लीपर्यंतचा मीडिया पाहत राहील की पंकजा ताईच्या पाठीशी आपण सर्वजण उभे आहोत. ज्या भगवान बाबाने तुम्हाला विचार आणि सुसंस्कृतपणा दिला, तोच सुसंस्कारपणा राजकीय.
राजकारणामध्ये आपल्या पंकजा ताईने पाहिलेलं आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त परिस्थिती असली तरी अनेकाच्या सुखदुःखामध्ये आमच्या पंकजाताई मुंडे कायम आहेत. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीने ताईने कायम गोर गरीब, दीन दलित, वंचित, 18 पगड जाती जमातीला सहकार्य करण्याचं काम पंकजा ताईने केलेलं आहे. म्हणून भगवान बाबांनी, मुंडे साहेबांनी जे विचार दिले त्या लोक तुमच्या आमच्या एकीसाठी, लोकनेत्याच्या एकीसाठी कायम ताई साहेबाच्या पाठीशी राहायचं आहे. भगवान बाबा की, भगवान बाबा की.
धन्यवाद. स्टेजवर आता सत्कारासाठी जास्त कुणी येऊ नका, आपला उत्साह माहित आहे. यानंतर लगेचच रासपचे नेते सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेब आपलं मनोगत व्यक्त करतायत. We are not demander, we are commander. सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेब, आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या सभेच्या अध्यक्षा आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे, आदरणीय माजी मंत्री धनंजय मुंडे, आमची दुसरी बहीण प्रीतमताई मुंडे, माझे जावई आर्यमन पालवे आणि सारे आमदार, बंधू आणि भगिनीनो, बांधवांनो, मुंडे साहेबांना जो हा मेळावा चालू केलता तो सर्व समतेच्या समाजासाठी केलता. तोच परंपरा जिवंत ठेवण्याचं काम या राज्याची मंत्री पंकजाताई मुंडे करत आहे, मुंडे करत आहे. आणि पंकजाताई मुंडेने जो हा समतेचा रथ पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे तो पुढे नेण्यासाठी आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आज मी इथं उभा आहे. बांधवांनो, मुंडे साहेबांनी नेहमी सांगितलं, सब समान तो देश महान, सर्वांना घेऊन जाण्याची भूमिका आज आपली पंकजाताई बहीण करत आहे. तिचा हात बळकट करण्यासाठी महादेव जानकर अहोरात्र तुझ्या बरोबर येत राहणार आहे हे सांगण्यासाठी तुला आलोय. आणि आपली रजा, माझा वक्त सारा ताईला देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय भगवान.
धन्यवाद. यानंतर लगेचच माजी मंत्री सन्माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब आपल्याला संबोधित करतात. सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब.
आजच्या या अभूतपूर्व पंकजाताईंनी चालू केलेल्या दसरा मेळाव्याला उपस्थित असलं तुम्ही केल्यामुळं तुम्हाला माहित नाही काय काय झालं. एक गोष्ट ऐकता, गोष्ट ऐकता रे. शांत बसा, शांत बसा, शांत बसा. आजच्या या दसरा मेळाव्याला इथं उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या भगिनी, राज्य मंत्रिमंडळातील मंत्री पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार माझ्या भगिनी प्रीतमताई, हे तुम्ही खाली बसा. पास झाले ना नाटक हेच करीत आलो मी पण. बस खाली. आम्ही साहेब स्टेजवर असला की खाली असं करायचं आम्ही. बस. ए, इथे खाली बस रे, खाली बस जरा. टेक टेक सिटून घे, सिटून. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जानकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील. आपण बराच वेळ झाला इथं अगोदरपासून पोहोचला, आम्हालाही इथं यायला अर्धा तास वेळ गेला. ताईंनी त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा की आजपर्यंत स्वर्गीय मुंडे साहेबांचा या विजया दशमीच्या दसरा मेळाव्याचा अभूतपूर्व मेळावा जर कुठला असेल तर तो आजचा आहे. आणि आज इथं उपस्थित दसरा मेळाव्याला आलेल्या सर्वांना मी नतमस्तक होऊन दंडवत घालतो की आपण एवढं प्रेम मुंडे कुटुंबावर, पंकजा ताईवर या ठिकाणी दाखवतो. खर तर परिस्थिती हा मेळावा अभूतपूर्व पाऊस आला, अतिवृष्टी आली, पूर आला, गोदावरीत आला, मांजरात आला, सिंदफणात आला. भयंकर शेतकऱ्यांचं संकट, शेतकऱ्यांच्या समोर संकट आलं. तसलं संकट असताना माझी आणि ताईंची चर्चा झाली की आपण.